तर मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या म्हणजे शेवटच्या भागामध्ये काय होणार आहे ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की सरूला पोलीस पकडून घेऊन जातात. कावेरी युग रूममध्ये आलेले असतात. युग म्हणतो, कावेरी सॉरी, आत्तापर्यंत मी वाईट बाईची साथ देत होतो. कावेरी म्हणते, त्यांना अटक जरी झाली ना तरी बेसावध राहून चालणार नाहीये. युग विचारतो, का, ती आता काय करणार आहे? कावेरी म्हणते, त्या काहीही करू शकतात, त्यांना माहिती आहे की तू यश नाही युग आहेस आणि त्या कसंही करून मला सांगतील. मला जर बाहेरून कळलं ना तर त्यांना खूप मोठा धक्का बसेल. आपण एक काम करू, आपणच माकडे जाऊ आणि त्यांना सांगू. त्यांना जर बाहेरून कळलं तर त्या आपल्याला कधीच माफ करणार नाही. युग कावेरी मांना सांगायचं की नाही या विचारामध्ये असतात. तर इथे सरू जेलमध्ये असते. ती मोहितला रिक्वेस्ट करते की मला एक फोन करायचा आहे, प्लीज फोन दे. मोहित तिला काही फोन द्यायला तयार नसतो. सरू म्हणते, हे बघ, जेलमध्ये आल्यावरती प्रत्येक कैद्याला एक फोन करण्याची परवानगी असते आणि तो माझा हक्क आहे. मोहित आपला मोबाईल सरूला देतो. सरू अमृताला फोन लावते. अमृता तो फोन घेते. अमृता म्हणते, तुम्ही मला का फोन केलाय? अहो तुम्हाला कळतंय का, माझा आणि तुमचा काहीही संबंध नाहीये, पण तुम्ही मला फोन केला कळलं ना तर मला पण जेलमध्ये टाकतील, मला अडकायचं नाहीये, फोन ठेवा तुम्ही. सरू म्हणते, अमृता तुझ्या फायद्याची गोष्ट सांगते मी. मी जेलमध्ये आणले आले ना तरी मी हार मानणार नाही. त्या सुलक्षणाला जाता जाता मी बर्बाद करून टाकणार आणि त्यासाठी मी फोन केलाय. अमृता म्हणते, तुमच्या कुठल्याही प्लॅनमध्ये मला इंटरेस्ट नाहीये. सरू म्हणते, इंटरेस्ट असेल ना असा काहीतरी विषय सांगणार आहे मी. तू एक काम कर, माझ्यासाठी चांगला वकील शोध, मी तुला एक छान बातमी देते. अमृता ठीक आहे म्हणते. अमृता लगेच एक वकील करून देते आणि सरूला म्हणते, सांगा आता काय? सरू म्हणते, अमृता तुमच्या घरामध्ये जो राहतोय ना तो यश नाही आहे, तो युग आहे. यशचा जुळा भाऊ आहे तो, तो तुमच्या घरात यश बनून राहतोय. अमृता विचारते, मग यश गेला तरी कुठे? सरू म्हणते, यश या जगामध्येच नाहीये, त्याचा मृत्यू झालाय आणि कावेरीने हे सगळं सत्य सगळ्यांपासून लपवलंय. अमृता विचारते, मग हे सत्य मी सगळ्यांसमोर आणू तरी कसं काय? माझ्याकडे काहीच पुरावे नाहीयेत. सरू तिला म्हणते, हे बघ, मी घराबाहेर पडण्याआधी आहे ना सगळं करून ठेवलेलं आहे. तू माझ्या रूममध्ये जा, खिडकीजवळ एक कपाट आहे, त्याच्यामध्ये एक बॉक्स आहे, तो बॉक्स उघड, यश युग यांच्या लहानपणीचा फोटो आहे, तो फोटो घे आणि सुलक्षणाकडे जा, पुढचं तर मी तुला सांगणारच आहे. अमृताला सरू सगळा प्लॅन सांगून टाकते, कसं करायचं, कावेरी युग यांना कसं एक्सपोज करायचं ते सगळं सांगते. अमृता लगेचच सरूने सांगितलेल्या त्या सरूच्या कपाटाजवळ जाते. तर इथे युग कावेरी दोघं बोलत असतात. कावेरी म्हणते, युग आपण जाऊ आत्ताच्या आत्ता आणि मला सांगू की तू युग आहे, यश नाही. युग म्हणतो, अगं पण ह्याने काय होणार आहे? कावेरी तू जरा विचार कर, युग एवढ्या वर्षानंतर भेटला याचा आनंद होईल मला, पण यश गेल्याचं दुःख तेवढं जास्त होईल. आपण असं नको करायला, उगीच मला काही झालं तर. कावेरी म्हणते, मला काही झालेलं मी सहन करू शकणार नाही.
पण काय करायचं आपण आता? युग म्हणतो, कावेरी हे बघ, बाहेरून काही जरी कळलं ना तरी मा त्याच्यावरती विश्वास ठेवणार नाही, कारण यश आणि मी आम्ही दोघं सेम दिसतो ग. आमच्यामध्ये काय फरक आहे काय नाही कुणाला माहितीच नाहीये, त्यामुळे जाऊ देत, हा हट्ट तू सोडून दे. कावेरी म्हणते, नको, त्यापेक्षा मी काम करते, मीच हे घर सोडून निघून जाते. मी मापासून सगळं लपवून ठेवू शकत नाही, मी जाते इथून. युग म्हणतो, कावेरी तू जायचं नाही, कुठेच जायचं नाही. कावेरी म्हणते, का मी का जायचं नाहीये? आणि मी घरात असले काय नसले काय तुला काय फरक पडतो? युग कावेरीला प्रपोज करतो, त्याचं किती प्रेम आहे ते सांगतो. युग म्हणतो, कावेरी मला तू खूप आवडतेस, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. कावेरी तुझ्यासाठी मी या घरामध्ये यश भरून आयुष्यभर राहायला तयार आहे, प्लीज कोणाला काहीच तू सांगू नकोस. कावेरी तुझं प्रेम आहे का? कावेरीला आठवतं की जेव्हा कावेरी झोपली होती त्यावेळेस सकाळी तिला यश दिसला होता आणि यशने सांगितलं होतं की माझ्या आठवणीत आता झुरत बसू नकोस, युगला आपलंसं कर, युगचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, त्याच्या प्रेमाचा स्वीकार कर, मला तू विसर आता, माझ्या आठवणीमध्ये झुरत बसू नकोस, आता युगच तुझ्यासाठी सगळं काही आहे. कावेरी तेव्हाच ठरवते की युगवरती आपलं प्रेम आहे ते सांगायचं. तर कावेरी काही न बोलता बाहेर पडते. ती इथे सरूच्या रूममध्ये येते आणि तिथे अमृता आलेली असते. अमृता तो फोटो काढते आणि जात असते. ती सुलक्षणाला सगळं सांगणार असते. तेवढ्यात तिथे कावेरी येते. कावेरी म्हणते, हे काय करतेस तू? अमृता म्हणते, तुला घराबाहेर काढण्याची तयारी करते. यश आणि युग यांच्या लहानपणीचा फोटो आहे त्यांच्या आईसोबत. कावेरी हा फोटो जरा नीट बघ, युगच्या पायावरती एक खूण आहे जी यशच्या पायावरती कधीच नव्हती. युगचं ऑपरेशन झालं होतं म्हणून ती खूण होती आणि घरामध्ये हे कुणालाच माहिती नाहीये. आता मी सगळ्यांना दाखवणार. तू यश मेला ही बातमी सगळ्यांपासून लपवून ठेवली आहेस ना? कावेरी खूप मोठी चूक केली आहेस तू. आत्तापर्यंत माझ्या छोट्या छोट्या चुका तू सगळ्यांसमोर आणत राहिलीस. आता तुला या सगळ्याची शिक्षा भोगावीच लागणार आहे. मी सगळ्यांसमोर सत्य आणणार, आता तुला कुणीही वाचवू शकणार नाही. कावेरी म्हणते, अमृता असं नको करूस ग, मी तुझ्या पाया पडते, तू म्हणशील ते मी सगळं करायला तयार आहे. अगं तुला नाही माहिती, यश जेव्हा लंडनसाठी घरातून निघाला होता ना त्यावेळेस त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि तो गेला. घरातून निघतानाच यश जेव्हा घरातून निघत होता तेव्हा मला करमत नव्हतं. आता ॲक्सिडेंट झाला ही एवढी गोष्ट कळल्यावरती मा जिवंत राहू शकणार नाही. प्लीज अमृता जाऊ नकोस. अमृता म्हणते, मला सरूने सगळं सांगितलंय ग, आता मी कुणापासून काही लपवणार नाहीये, आता जाणार आणि सगळ्यांना सगळं सांगून टाकणार. यश निघून गेला आणि त्यानंतर या युगला तू घरात घेऊन आलीस ना? कावेरी म्हणते, नाही मी नाही घेऊन आले, मा घेऊन आल्यात घरामध्ये. मी तर त्याला आणणार पण नव्हते घरात, मी माला सगळं सांगणार होते. अमृता मला जर कळलं ना की तो यश नाही युग आहे तर मा जिवंत राहू शकणार नाही. अमृता प्लीज प्लीज त्यांना सहन होणार नाही असं काही करू नकोस, मी हात जोडते पाया पडते, पण प्लीज नको ना करू. अमृता म्हणते, आता याचा काहीच फायदा नाहीये कावेरी, आता तुला घराबाहेर जावंच लागेल. अमृता ते फोटो घेते आणि सुलक्षणाकडे जाते.
इथे सुलक्षणा देवाच्या पाया पडत असते. सुलक्षणा देवाकडे सगळ्यांसाठी प्रार्थना करते. सुलक्षणा म्हणते, देवा माझी अमृता आणि तिच्या पोटातलं बाळ यांना सुखरूप ठेव, त्यांना काही होऊ देऊ नकोस. माझी अमृता दोन जीवांची आहे, तिच्या बाळाची तिची काळजी घे, त्या दोघांवरती लक्ष ठेव, त्या दोघांना आनंदात ठेव, सुखात ठेव. अमृता हे सगळं ऐकते आणि तिचं एकदम तिच्यामध्ये परिवर्तन होतं. अमृताला कळतं की जी बाई आपल्या बाळासाठी आपल्यासाठी एवढी प्रार्थना करते ती एवढी चांगली. अमृताच्या डोळ्यात पाणी येतं. सुलक्षणा अमृताकडे येते. ती अमृताला विचारते, अमृता तू इथे? थांब, प्रसाद घे. सुलक्षणा प्रसाद देते. ती अमृताला म्हणते, अमृता तिथे ओट्याजवळ दूध ठेवले केसर टाकून, ते दूध घे. बदाम खातेस ना रोज? स्वतःची काळजी घ्यायची, बाळाची काळजी घ्यायची. अमृताच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. सुलक्षणा विचारते, अमृता काय झाले, तू रडतेस, तुला काही सांगायचंय का? अमृता म्हणते, हो मला सांगायचंय. थोड्या वेळाने सुलक्षणा सगळ्यांना खाली बोलवून घेते. सगळे विचारतात, मा काय झाले, तू एवढी रागात काय आहे? सुलक्षणा म्हणते, कावेरीला विचारा ना प्रश्न. कावेरीने एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवून ठेवली, जी मला सहन होत नव्हती ती गोष्ट. कावेरी, एवढी मोठी गोष्ट लपवताना तुला लाज वाटली नाही का? कावेरी म्हणते, मा मी सगळं सांगणार होते. कावेरी यश गेल्याची बातमी सांगणार असते. तेवढ्यात सुलक्षणा म्हणते, सांग अमृता काय सांगत होतीस तू? अमृता रेकॉर्डिंग ऐकवते. त्यात यशने कावेरीला सांगितलेलं असतं की कावेरी, अमृताला एक्सपोज करण्याच्या नादात आपलं लग्न करायचं राहून गेले. माझं एकदा लंडनमधलं काम झालं की मी घरी येईन आणि त्यावेळेस माला आपण सगळं सांगू आणि आपण पुन्हा एकदा लग्न करू आणि माचा आशीर्वाद घेऊन संसार चालू करू. अमृता कावेरीला म्हणते, कावेरी एवढी मोठी गोष्ट लपवून ठेवली होतीस ना, मी माला सांगितली आहे. युग समोर येतो. युग म्हणतो, मा अमृताला एक्सपोज करायचं होतं ना तेव्हा ते लग्न करायचं राहून गेलं, पण आम्हाला तुला दुखवायचं नव्हतं म्हणून काही सांगितलं नाही. आता मी कावेरीशी लग्न करायला तयार आहे. कावेरी तू आहेस ना लग्नाला तयार? कावेरी होकार देते. तर कावेरी अमृताला बाजूला घेते. कावेरी म्हणते, तू काही सांगितलं नाहीस? अमृता म्हणते, मी सगळं सांगणार होते, पण मी मावशीकडे आले आणि तेव्हा मला कळलं की मावशी माझ्या बाळाचा माझा एवढा विचार करते, ती देवाकडे प्रार्थना करत होती आणि मी तिला दुखावू का? नाही. कावेरी, सूड घेण्यासाठी मी आत्तापर्यंत जगत होते, पण आता त्या जगण्याचा कंटाळा आलाय, बास झालं, आता छान आनंदात राहू. कावेरी, मी ज्या काही चुका केल्या आहेत ना त्या सगळ्या माफ कर. करशील ना कावेरी? कावेरी म्हणते, हो माफ केल्या तुझ्या सगळ्या चुका. अमृता म्हणते, कावेरी यश नाही तो युग आहे हे मी कधीच कुणालाच सांगणार नाही. आता लग्नाला होकार दे, युग खूप चांगला मुलगा आहे. अमृता सगळ्यांची माफी मागते आणि कावेरी यश यांचं घरात लग्न होतं. सगळे खूप खुश असतात आणि सगळे सेल्फीज घेतात आणि मालिकेचा शेवट हा इथेच होतो.